तर आयोजक विठ्ठल रुक्माई असतात आणि आजचे माझे विठ्ठल रुक्माई आदरणीय सन्माननीय माननीय शंकर गोविंदजी गोरे, सुरेश गोविंद गोरे या गोरे बंधूंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. माझे मित्र संजय झोरे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला धन्यवाद देतो, मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी काही महत्वाची, म्हणजे इथे सर्वच महत्वाची आहेत, पण काहींची नावं घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी युट्यूबर्स दीपक चौगुले आहेत, सुजित शिंदे नाखरेकर आहेत, शाहीर गणपत मांडवकर आहेत, शाहीर सुनील वीर आहेत आणि महत्वाचं म्हणजे दुरावलं गाव माझं जे माझं गाणं आहे आणि त्याचे निर्माते आणि शक्तितुऱ्याचे थोर आयोजक वाघराड गावचे एक नामवंत आयोजक आदरणीय सन्माननीय माननीय प्रमीलजी पत्त्याने माऊली आलेली आहेत. त्याचप्रमाणे पन्हाळे मराठवाड्यातली काही पोरं आलेत, आमची सगळी वाडी प्रमुख आले आहेत, दिनेश इंदुरकर आहेत, माझा मित्र राजा इंदुरकर आहेत, बंटी गुरव आहेत, शाहीर सुनील धुमक आहेत, सखाराम गोरे चाहते. माऊली पिता बंधू सोयरा तुझी आमुचा निश्चयो खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. की त्यांनी आया बहिणींची इथे मान सन्मान ठेवून कार्यक्रम केला आणि त्याबरोबरच त्या मागून मी जाण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी अनेक जण परमार्थातील आहेत. समर्थ रामदास स्वामींचा, आप्पासाहेब धर्माधिकारी, नानासाहेब धर्माधिकारी यांच्या बैठकीला जाणारे अनेक दास आहेत, अनेक परमार्थातील दास आहेत. त्यांच्या चरणाशी हे मी स्तवन ठेवत आहे. लक्षात असावं.
सदा राहो कृपेची छाया, तुमची प्रेमळ मजवर माया. सदा राहो कृपेची छाया, तुमची प्रेमळ मजवर माया. ध्यान लागो सद्गुरु पाया, हो माझ्या गुरुराया भगवंता. जय जय रघुवीर समर्था, हो माझ्या गुरुराया भगवंता. जय जय रघुवीर समर्था. सदा राहो कृपेची छाया, तुमची प्रेमळ मजवर माया. सदा राहो कृपेची छाया, तुमची प्रेमळ मजवर माया. ध्यान लागो सद्गुरु पाया, ध्यान लागो सद्गुरु पाया, माझ्या गुरुराया भगवंता. जय जय रघुवीर समर्थ, माझ्या गुरुराया भगवंता. जय जय रघुवीर समर्थ, माझ्या गुरुराया भगवंता. जय जय रघुवीर समर्थ, माझ्या गुरुराया भगवंता. जय जय रघुवीर समर्थ. जन्माच्या पापातून द्यावी मुक्ती या शापातून, द्यावी मुक्ती या शापातून, द्यावी मुक्ती या शापातून. संसाराच्या व्यापातून सोडवया भवतापातून, सोडवया भवतापातून, सोडवया भवतापातून. जरी चुकलो असलो मी नाथा, मार्ग दाखवा मजला आता. जरी चुकलो असलो मी नाथा, मार्ग दाखवा मजला आता. तुमच्या चरणी ठेवितो माथा, तुमच्या चरणी.
ठेवितो.
जय जय रघुवीर समर्थ.
गुरुमंत्राचा प्रभाव हा बदलून गेला स्वभाव हा.
बदलून गेला स्वभाव, बदलून गेला स्वभाव.
गुरुकृपेने भाव हा, नाही कशाचा अभाव हा.
नाही कशाचा अभाव, नाही कशाचा अभाव.
तूच माझा शक्तिदाता, कृपावंत तू सुखदाता. तूच माझा शक्तिदाता, कृपावंत तू सुखदाता. गातो गुरुचरिताची गाथा, गातो गुरुचरिताची गाथा. माझा गुरुराया.
जय जय रघुवीर.
सकळा कृपेची छाया, तुमची प्रेमळ मजवर माया. सकळा कृपेची छाया, तुमची प्रेमळ मजवर माया. लाड लागो सद्गुरु पाय, लाड लागो सद्गुरु पाय.